नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण सर्वांना आवडणारा कटवडा तयार करणार आहोत. घराघरात आवडणारा हा पदार्थ आहे. बटाटा वडा व सोबतीला घरगुती साहित्यापासून आपण कट तयार करणार आहोत. हा झणझणीत कटवडा तुम्ही नक्की करून बघा. खूप सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर अशा टिप्ससुद्धा या रेसिपीमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी खात्रीने ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली तीसुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी आता आपण असा खोलगट एक तवा घेतलेला आहे. यावर आपण कटसाठी लागणारे मसाले भाजून घेणार आहोत. एक मोठा कांदा उभा लांब असा चिरून घेतलेला आहे, तो आपण तेल टाकून थोडा लालसर रंगावर परतून घेणार आहोत. तर यावर दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. कांदा फक्त आपल्याला थोडा डार्क रंगावर इथे भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलल्यानंतर आपण यामध्ये पुढचं साहित्य टाकूया. तर बघा, इथे कांद्याचा रंग बदललेला आहे. तर इथे मी अर्धी वाटी एवढं सुकं खोबरं घेतलेलं आहे. वाटी ही छोटी आहे त्यामुळे भरून घेतलेली आहे, पण मोठ्या वाटीने अर्धी वाटी एवढं सुकं खोबरं घेतलं तरीही चालेल. सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्याला थोड्या डार्क रंगावर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा एवढे तीळ टाकलेले आहेत. इथे आठ ते दहा काळी मिरीसुद्धा टाकलेली आहेत. एक इंच इथे आपण दालचिनी टाकून घेतलेली आहे, म्हणजेच कलमी, दोन लवंगा आणि एक हिरवी विलायची, अर्धा चमचा खसखस टाकलेला आहे आणि एक चमचा पोहे खाण्याचे एवढं धने टाकलेले आहेत. आता आपल्याला थोडे हे हलकेसे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपण आलं टाकलेलं आहे. तर इथे एक इंच एवढं आलं घेतलेलं आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या इथे आपण टाकून घेतलेल्या आहेत. एक चमचा इथे जिरंसुद्धा टाकलेला आहे. जिरं टाकल्यानंतर यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानेही टाकलेली आहेत आणि परत एकदा हलकंसं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं बघा, साहित्याचा रंग बदललेला आहे. हे थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे बारीक करणार आहोत. गरजेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि वाटण मात्र आपल्याला पूर्ण बारीक असं करायचं आहे. त्यामुळे आपला जो कट आहे त्याला दाटसरपणा तर चांगला येतो आणि जे मसाले आहेत ते सुद्धा चांगले यामध्ये बारीक केल्यामुळे कट जो आहे त्याला चवही छान येते. तर बघा, हे वाटण या अशा पद्धतीचं तयार करून घेतलेलं आहे. बाजूच्या पातेल्यात पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कट तयार करताना फक्त थोडं तेलाचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे. तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल तर कमी टाकलं तुम्ही तरीही चालेल, पण आता कट म्हटला तर तेल हे जास्त आलंच.
आता आपण एक मोठी वाटी भिजत घातलेले चणे कुकरमध्ये मीठ टाकून शिजवून घेतलेले आहेत. इथे तीन शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि बघा हे चणे आपले शिजवून घेतलेले आहेत. कट करताना आपण इथे मटकी न वापरता चणे वापरणार आहोत. तर आता आपण तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आपल्याला छान अशी फुटू द्यायची आहे आणि मोहरी फुटल्यानंतर यामध्ये आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते वाटण आपल्याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे आणि खमंग असं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्यानंतर यामध्ये आपण कढीपत्तासुद्धा टाकणार आहोत. तर कढीपत्त्याची इथे दहा ते बारा पानं मी परत एकदा टाकलेली आहेत आणि वाटण पूर्ण आपल्याला खमंग असं हे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे काही कोरडे मसालेसुद्धा टाकून घेणार आहोत. तर पूर्ण वाटण मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी मोठा पोहे खाण्याचा जो आपला चमचा आहे तो एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि इथे चवीप्रमाणे तिखट म्हणजेच अर्धा चमचा मी तिखट घेतलेला आहे. आता हळदसुद्धा इथे आपण टाकून घेणार आहोत. टाकलेलं साहित्य परत एकदा आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅसची स्पीड इथे आपल्याला कमीच ठेवायची आहे, म्हणजे वाटणातील पूर्ण तेल सेपरेट होईल आणि आपला जो कट आहे त्यावर छान असं तेल त्याला सुटेल. बघा आता यावर झाकण ठेवून मी पाच मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. तर आता जे चणे आपण शिजवून घेतलेले होते ते टाकून घेणार आहोत. आता चणे टाकून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं वाटण राहिलेलं होतं त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलं मी आणि ते पाणीसुद्धा इथे आपण वापरणार आहोत, म्हणजे वाया काहीच जायला नको. आणि आता आपण यामध्ये जे बाजूला पाणी गरम आपण करण्यासाठी ठेवलेलं होतं ते पाणी टाकणार आहोत. इथे तुमच्या अंदाजाप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी अधिक ठेवायचं. मी इथे ए अर्धा ते एक लिटर पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तर आता इथे तुम्ही दोन पेले पाणी गरम करण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. तर बघा यामध्ये मी पाणी टाकून घेते आता. आणि पाणी बघा इथे आपला जो कट आहे तो आपल्याला जास्त घट्ट असा करायचा नाही, कट हा थोडा पातळच असतो पण प्रमाणापेक्षा पातळही नको. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण यामध्ये मीठसुद्धा टाकून घेणार आहोत. तर इथे आपण पूर्ण पाणी टाकल्यानंतरच मी मीठ टाकलेलं आहे, कारण त्यामुळे मिठाचा आपल्याला एक अचूक अंदाज येतो. तर आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला पूर्ण एकदा चांगल्या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर जो आपला हा कट आहे त्याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. म्हणजे जे आपले चणे थोडेफार शिजायचे काही राहिलेले असतील ते पूर्ण चांगल्या प्रकारे शिजले जातात आणि जे काही तेल असेल ते पूर्ण बघा वर येतं. आणि आता हा कट आपला फक्त पाच मिनटं आपण उकडवून घेणार आहोत. कट अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे.
तर बघा, बऱ्याच ठिकाणी तर्रीचे जे पोहे असतात त्या पोह्यांसोबत सुद्धा खाण्यासाठी हा कट तयार केला जातो. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा कट नक्की करून बघा. तर बघा, तेल काय वर आलेलं आहे. तर आता गॅस मी बंद करते. कट आपला हा तयार झालेला आहे आणि बघा याला उकळी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर याला मी फार जास्त काही आता शिजवणार नाही. आता आपण जी बटाट्याची भाजी आहे ती तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी एक किलो बटाटे मी आधीच उकडून म्हणजे शिजवून त्याची साल काढून घेतलेली आहे. तर आता आपण जी बटाट्याची पिवळी भाजी म्हणजेच त्याला चटणीसुद्धा म्हटलं जातं, तर आपण ती तयार करायला घेणार आहोत. तर इथे बटाट्याची भाजी तयार करण्यासाठी एक पळी एवढं तेल टाकलेलं आहे. आता चटणी करतानाही आपण बाहेर स्टॉलवर जेव्हा बटाटे वडे खातो तर बघा ती भाजी कशी तिला एक प्रकारचं बाइंडिंग असतं. तर आज तीसुद्धा तुम्हाला त्यामध्ये ते काय वापरतात त्यामुळे ती चटणी एवढी छान तयार होते ते सुद्धा सांगणार आहे. इथे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने टाकलेले आहेत, थोडे जाडसर कुटून घेतलेले आणि एक हा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे, तो ठेचा टाकलेला आहे. ठेचा तेलामध्ये छान परतून घ्यायचा, कारण मिरच्या कच्च्याच वापरलेल्या होत्या. ठेचा परतून झाल्यानंतर यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. पानंही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहेत. आता तेलामध्ये कढीपत्त्याची पानं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हिंग टाकणार आहोत. आता इथे आपण अगदी चुटकीभर एवढा हिंग घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हळद टाकून घेणार आहोत. तर इथे थोडं ओलसर भांडं असल्यामुळे हळद भांड्याला चिटकलेली होती, त्यामुळे मी पूर्ण काढून घेतलेली आहे. आता हळद टाकल्यानंतर आपण इथे अर्धा चमचा एवढा गरम मसाला टाकणार आहोत. हा घरगुती काळा मसाला तयार केलेला आहे, तो टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण यामध्ये बाइंडिंगसाठी जे स्टॉलवर वापरल्या जातं म्हणजेच चना डाळीचं पीठ ते टाकणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी भरून एवढी चना डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला हे पीठ थोडं लालसर रंगावर येईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे पीठ कच्चं राहायला नको. याला जास्त वेळही लागत नाही, कारण हे पीठ आपण तेलामध्ये भाजून घेत आहोत, त्यामुळे ते लगेचच भाजल्या जातं. आता पीठ भाजून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि परत एकदा आपल्याला मिनिटभरासाठी भाजून घ्यायचं आहे. आणि आता आपलं चना डाळीचं पीठ आहे ते भाजून झालेलं आहे. तर यामध्ये आपण जे उकडून घेतलेले बटाटे होते ते हाताने असे तोडून आपल्याला टाकायचे आहेत. आता सर्वच बटाटे असे आपल्याला टाकायचे आहेत. जे काही मोठे असे तुकडे राहिलेले आहेत ते नंतर आपण फोडून घेणार आहोत. तर बघा, पूर्ण बटाटे मी टाकून घेतलेले आहेत.
आता यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर इथे मी मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता मीठ टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. आता आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता बटाटे तर आपले शिजलेलेच आहेत, यामधलं चणा डाळीचं पीठसुद्धा शिजलेलं आहे. फक्त आपल्याला ही तीन ते चार मिनटंच चटणी परतून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण टाकलेलं साहित्य यामध्ये एकजीव असं व्हायला पाहिजे. म्हणजे चटणी खाताना आपल्याला ती म्हणजे अगदी स्टॉलसारखी लागायला पाहिजे. तर पूर्ण साहित्य आपल्या यातलं मिसळून झालेलं आहे. आता ही चटणी आपण एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून ठेवणार आहोत आणि नंतर याचे गोळे आपण तयार करायला घेणार आहोत. तर आपण आता चणा डाळीचं पीठ भिजवून घेणार आहोत, तोपर्यंत आपलं बटाट्याचं हे जे सारण आहे ते थंड होईल. तर आता इथे बघा मी तीन वाट्या भरून चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण अगदी बघा दोन चुटकी एवढा सोडा घेतलेला आहे. सोडा यापेक्षा जास्त वापरू नका, नाहीतर बटाटे वडे तेलकट होऊ शकतात. आणि यामध्ये चमचाभर एवढं मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे चणा डाळीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता पाणी एकदमच टाकायचं नाही, जास्त जरी चणा डाळीचं पीठ आपलं पातळ झालं तर जे बटाट्याच्या बटाट्या वड्याच्या वरचं जे आवरण आहे ते थोडं पातळ तयार होतं आणि बटाट्या वड्यात नुसतं भाजी लागते, तर ते तसं लागायला नको, यासाठी पाणी आपल्याला थोडं थोडं करत टाकायचं आहे. आणि जास्तही घट्ट बेसन पीठ तुम्ही तयार करून घेतलं तर बटाटा वडा चांगल्या प्रकारे फुलला जात नाही. बघा आता हे पूर्ण बेसन पीठ तयार केलेलं आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही बघू शकता, या पद्धतीची आपल्याला ही ठेवायची आहे. तर आता आपलं पूर्ण तयारी झालेली आहे. तर आता आपलं जे सारण होतं म्हणजेच बटाट्याची भाजी तीसुद्धा थंड झालेली आहे. तर आता याचे आपण गोळेसुद्धा तयार करायला घेणार आहोत. तर तुम्ही गोलसुद्धा तयार करू शकता आणि तुम्ही असे चपटेसुद्धा गोळे तयार करू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीचे आवडतील तसे तयार करायचे. पण मी इथे चपटे तयार करत आहे बघा, असे मी दाखवते तुम्हाला हातावर त्या पद्धतीचे. आणि असेच गोळे आपल्याला सर्व तयार करून घ्यायचे आहेत. तर बघा इथे गोळे मी सर्वच आता तयार करून घेते आणि नंतर मग आपण बटाटे वडेसुद्धा तयार करायला घेणार आहोत. तर बघा मी सुरुवातीला एवढे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि राहिलेले आहेत ते नंतर करणार आहे. आता बाजूला आपण तेलसुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. बघा इथे बेसन पीठसुद्धा तयार आहे आणि गोळेसुद्धा तयार आहेत. तर इथे यामध्ये आपल्याला पूर्ण हा जो गोळा आहे तो बुडवून घ्यायचा आहे आणि अगदी बोटावर घेऊन आपल्याला हा तेलामध्ये सोडायचा आहे. तेलाचं प्रमाण जास्त कडकडीतही नको किंवा थंडही नको. तर बघा इथे टाकल्यानंतर अगदी तो हलकासा वर यायला पाहिजे, तर बघा इथे बटाटा वडा हा तेलामध्ये फुलल्यासुद्धा जातो आणि त्याला लगेचच रंग यायला नको. तर इथे बटाटा वड्याचा जो रंग आहे तो पिवळा त्याला यायला पाहिजे. तर त्यासाठी बघा तेलाचं टेम्परेचरही खूप महत्त्वाचं आहे. तर इथे आपल्याला गॅसची स्पीड मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम स्पीडवरच गॅसचे आपल्याला हे बटाटे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे तो चांगल्या प्रकारे तेलामध्ये फुलल्या जातो. तर बघा आपला हा बटाटा वडा इथे तयार झालेला आहे आणि जास्तही वेळ तुम्ही हा तळून घेतला तर तो कडक होतो, पण कच्चा मात्र ठेवायचा नाही. तर बघा बटाटा वडे आपले तळून झालेले आहेत. आता जी दुसरी बॅच आहे ती सुद्धा मी तयार करून घेते आणि तुम्ही इथे बघू शकत असाल बटाटा वडा अजिबातही तेलकट झालेला नाही. थोडा लाईटचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे बघा तुम्हाला थोडं अंधार दिसला असेल. तर बघा दुसरी बॅचसुद्धा मी टाकून घेतलेली आहे आणि हे सुद्धा बटाटे वडे आपण काढून घेणार आहोत. पूर्ण तळणं मी तुम्हाला दाखवलं असतं तर व्हिडिओ मोठा झाला असता, त्यासाठी मी पूर्ण तळणं दाखवलेलं नाही. तर बघा ही सुद्धा बॅच मी काढून घेतलेली आहे आणि बघा काय छान फुलल्या गेलेले आहेत बटाटे वडे आपले तेलामध्ये. आता आपण सर्वसुद्धा करून घेणार आहोत बटाटे वडे. तर इथे बघा हे बटाटे वडे दिसायला बघा किती छान दिसत आहेत. दिसत आहेत का बघा तुम्ही, खरंच सांगा हे तेलकट दिसत आहेत का तुम्हाला? तर आता आपण प्लेटमध्ये सुद्धा काढून घेणार आहोत. तर हे किती छान तयार झालेले आहेत आणि आतून जे आवरण आहे त्याला जाळीसुद्धा खूप छान तयार झाली होती बरं का. फक्त मी तुम्हाला फोडायचं दाखवणं विसरली. तर बघा इथे कट आपण एका ताटामध्ये टाकून घेणार आहोत आणि वर बघा भरपूर अशी तरीसुद्धा टाकणार आहोत आपण आणि तरीलाही रंग तुम्ही बघू शकता. आणि वर आपण इथे बटाटा वडा ठेवणार आहोत आणि बाजूलासुद्धा बटाटे वडे ठेवलेले आहेत आणि सोबत मिरचीसुद्धा आहे. आता बारीक शेव आणि सोबत कांदा, हिरवी मिरची. तर बघा झणझणीत असा हा आपला बटाटा वडा तयार झालेला आहे. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी खरंच आवडली का? रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. परत अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.